Jay jay raghuvir samarth. तुम्ही कोण आहात? तुम्हाला काय हवं आहे? तुमच्या आयुष्यात तुमचं धैर्य काय आहे? मित्रांनो, काय तुम्ही हे सगळे प्रश्न कधी स्वतःला विचारले आहेत का? तुम्ही स्वतः कधी स्वतःला ओळखण्याचा, स्वतःला मिळवण्याचा प्रयत्न केला आहे का? खरं बोलायला गेलं तर लोकांना माहितीच नसतं की आपल्याला आयुष्याकडून नेमकं काय हवं आहे. आयुष्यात कोणतेही धैर्य न ठेवता काही जण आयुष्य जगत आहेत. तुम्ही कधी स्वतःबरोबर वेळ घालवला आहे का? या धावत्या आयुष्यात तुम्ही पूर्णपणे हरवून गेला आहात. तुम्ही पूर्ण आयुष्य याच आशेवर जगत आहात की एक दिवस तरी आयुष्य आपण चांगल्या प्रकारे जगू शकू. मित्रांनो, आयुष्य संपून जात आहे, पण आयुष्याची धावपळ मात्र काहीच कमी होत नाही. काय तुम्ही या परिस्थितीत आयुष्य जगत आहात का? तर एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवा, जर तुम्ही आज आयुष्य जगत नाही आहात तर तुम्ही उद्या देखील आयुष्य जगू शकणार नाहीत, कारण तुमचा उद्याचा दिवस तुमच्या आजच्या दिवसातूनच जन्म घेत असतो. त्यामुळे मित्रांनो, भविष्याची वाट पाहणे थांबवा, आजचा दिवस चांगला घालवा आणि क्षणाक्षणात लपलेला आनंद ओळखायला शिका. जो आज आनंदी नाही तो कधीही आनंदी होऊ शकत नाही. जो आज आनंदी राहायला शिकला आहे आणि या क्षणी त्याचे संपूर्ण आयुष्य आनंदाने भरून जाणार आहे. त्यामुळे रोज आनंदी राहायला शिका. मित्रांनो, स्वतःला ओळखा की तुम्ही कोण आहात. लोक म्हणतात की आनंदी कसं राहायचं, आपल्या आयुष्यातील दुःख फक्त आपल्यालाच माहिती असतात. खरं तर तुमची चूक ही आहे की तुम्ही स्वतः तुमच्या दुःखांना घेरून घेतलेला आहे. आता तुम्हाला आनंदाने स्वतःला ओळखण्याची गरज आहे. आता तुम्हाला स्वतःला स्वतःशीच ओळखण्याची गरज आहे. मित्रांनो, कोणत्याही कारणाशिवाय नेहमी आनंदी कसं राहायचं हेच अध्यात्म आपल्याला शिकवते. इतर कोणत्याही मनुष्याशिवाय किंवा बाहेरच्या इतर कोणत्याही आनंदाशिवाय स्वतःला आनंदी कसे ठेवावे हे स्वतःच्या शक्तींना जाणून द्या. परिस्थिती कशीही असू द्यात, पण त्या परिस्थितीमध्ये स्वतःला ओळखायला शिका. जे हवे आहे ते तुम्ही मिळवू शकता. फक्त तुमच्या विश्वासावर विश्वास ठेवायला शिका. मित्रांनो, मग तुम्हाला जीवनात हवे ते तुम्ही मिळवू शकता. पण माझ्या आयुष्यात फक्त दुःखच लिहिले आहे असा जर विचार आपण करत राहिलो तर दुःखातून आपण कधीच बाहेर पडू शकणार नाही. आणि जर तुम्ही प्रत्येक दुःखावर मात करू शकलात किंवा मी प्रत्येक दुःखावर मात करू शकतो असा विश्वास जर तुम्ही मनात जागृत केला असेल तर तुमच्या आयुष्यात कोणतेही दुःख टिकू शकत नाही. तेव्हा तुमची शक्ती जागृत करा आणि जीवनात तुम्हाला जे काही मिळवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा, त्यासाठी प्रयत्न करा, ते तुम्हाला नक्कीच मिळेल. पण त्यासाठी रोज एक काम करा, रोज फक्त पंधरा मिनिटे स्वतःसोबत घालवा. मित्रांनो, स्वतःला समजून घेण्याचा, स्वतःला जाणून घेण्याचा, स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मनामध्ये नेमकं चाललंय तरी काय, तुमच्यामध्ये नक्की काय प्रॉब्लेम आहे, कोणते दुःख आहे, कोणती भीती तुम्हाला सतावत आहे, हे तुम्हाला स्वतःलाच बघायचं आहे. तुमच्या हृदयाच्या खोलात तुम्ही डोकावून पहा आणि तुम्हाला कोणत्या वेदनांचा त्रास होत आहे किंवा हे सर्व तुमच्यामध्येच का चाललं आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यावर लक्ष केंद्रित करा, त्यावर काम करा. मित्रांनो, आणि एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवा, जितके तुम्ही स्वतःला शिकवू शकाल तितकेच तुम्ही स्वतःला आनंदी ठेवू शकाल. कारण ज्याने कधीही स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही, स्वतःची शक्ती मिळवण्याचा कधीही प्रयत्न केला नाही, त्याने कधीही स्वतःसोबत वेळ घालवलेला नाही, तो व्यक्ती नेहमी आयुष्यात आनंदी राहू शकत नाही. मित्रांनो, ज्या दिवशी तुम्ही स्वतःला ओळखाल त्याच दिवसापासून तुम्ही आनंदी राहायला शिकाल, कारण तुम्हीच तुमच्यावर सर्वात जास्त प्रेम करू शकता. फक्त तुम्हीच तुमच्याशी उत्तम मैत्री ठेवू शकता आणि जगात फक्त तुम्हीच तुमच्या आनंदाची सर्वात जास्त काळजी घेऊ शकता. त्यामुळे स्वतःला ओळखा की तुम्हाला काय हवं आहे. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि नेहमीच आनंदी राहा आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, जेव्हा मनात नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी मिळते तेव्हा एकतर ते आपल्या चांगल्या कर्माचे फळ असते किंवा कुणाच्या तरी आशीर्वादाचे बळ असते. सहनशीलतेची मर्यादा जेव्हा संपते तेव्हा मन कणखर बनते आणि अशा मनावर पुन्हा कोणत्याही सहानुभूतीचा परिणाम होत नाही. मित्रांनो, कोणतेही कार्य मार्गात अडथळे आल्याशिवाय पार पडत नाहीत. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. आयुष्याच्या कोणत्याही वळणावर माणूस कधीच एकटा पडू नये म्हणून त्या परमेश्वराने मैत्रीचे नाते निर्माण केले. कारण मैत्री ही जगातील एकमेव नातं असं आहे जे रक्ताचं नसलं तरी खात्रीचं आहे. मित्रांनो, जीवन आणि जेवण सगळा पोटासाठीचा खेळ आहे.
कुणी उपाशी तर कुणी तुपाशी, हा तर नियतीचाच डाव आहे. लढला तो जगला आणि हारला तो संपला, इथे तर फक्त जगण्यालाच भाव आहे. कोणत्याही कार्यात यशस्वी होण्याकरिता दोन प्रमुख गुणांची आवश्यकता असते. एक म्हणजे आत्मविश्वास आणि दुसरी गोष्ट म्हणजे धाडस करण्याचे सामर्थ्य. मित्रांनो, समर्थ मंत्र देतात, धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी स्थिर राहतात. जबाबदारीला जात, धर्म, दिवस, रात्र, ऊन, पाऊस, लहान किंवा मोठं असं काहीच माहिती नसतं. ती फक्त येऊन पडते. आयुष्याच्या तराजूत अनुभवाचं वजन नेहमी जास्त असते. मित्रांनो, समर्थ आपल्या भक्ताला म्हणतात, रस्ता सुंदर असेल तर नक्कीच विचारा तो नेमका कुठे जातो. पण तुमचं ध्येय सुंदर असेल तर मात्र रस्ता कसा आहे हे बघूच नका, त्या रस्त्यावर चालत जा. समाधानी व्हायचं असेल तर जे आपल्या तत्वात बसत नाही त्या लोकांचा जास्त विचार करत बसू नका, मग ते जवळचे असू देत किंवा दूरचे असू देत. मित्रांनो, संशयाने एकदा का समजूतदारपणाची वाट अडवली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खटाटोप करतच नाही. अनुभवाच्या पायऱ्या कच्च्या राहिल्या की जीवनाचे समीकरण चुकते आणि मग आयुष्याच्या गणिताचे उत्तरही चुकते. म्हणूनच अनुभवाची पायरी कच्ची राहू देऊ नका. मित्रांनो, आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्याच्या मागे धावताना मिळालेला अनुभव सुद्धा बरंच काही शिकून जातो. समर्थ म्हणतात, वेळ खूप मोठी आहे, खूप शक्तिशाली आहे, खूप बलवान आहे. वेळ जेव्हा न्याय करते तेव्हा साक्ष आणि पुराव्यांची गरज नसते. काही गोष्टी पैशा वाचून अडतात तर काही गोष्टी माणसां वाचून नडतात. म्हणूनच जीवनात फक्त पैसा असून चालत नाही, तर काही जीवाभावाची माणसंही सोबत असावीच लागतात. मित्रांनो, आपुलकीच्या शब्दांनी माणसाच्या मनातील जखमा लवकर बऱ्या होतात. आपुलकीच्या स्पर्शाने मनातील आजार बरा होतो. आपुलकीची साथ मिळाली तर माणूस मनाने कधीही आजारी पडत नाही आणि हेच खरं आहे. मनाच्या ताकदीची त्रिज्या कळाली की मनानं आखलेल्या वर्तुळात कुणाला बसवायचं आणि कुणाला काढायचं हे ठरवता येते. मित्रांनो, काळ हा सर्वात मोठा न्यायाधीश आहे. सर्व गोष्टींचा अचूक निर्णय केल्याशिवाय राहतच नाही. सत्यवादी माणसाच्या मनात कसलीही भीती नसते आणि खटाटोप करणाऱ्यांच्या मनात भीतीशिवाय काहीच नसते. कधी कधी माणसाला त्याचा प्रामाणिकपणा आणि त्याचा स्वभाव खूप महागात पडतो. काही कामं सहनशक्तीच्या जोरावर पार पाडावी लागतात, कारण प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी सामर्थ्य उपयोगी पडत नाही. समर्थ म्हणतात, जीवनात अशक्य असं काहीच नाही, फक्त जे गेलं आहे ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडायचं आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. मित्रांनो, काही माणसं ज्यांच्या त्यांच्या ठिकाणी ती अगदी बरोबर असतात. कधी कधी आपल्याच अपेक्षा चुकतात. आपण एखाद्या माणसाकडून विनाकारण अपेक्षा करतो आणि त्या अपेक्षांची पूर्तता झाली नाही की आपला अपेक्षा भंग होतो. आयुष्यात संघर्षाचा वनवास भोगल्याशिवाय सुखाचा राजयोग कधीच येत नाही. चांगलं काम करताना बदनामी झाली तरी घाबरू नका, कारण बदनामीची भीती त्याच लोकांना असते ज्यांच्यामध्ये नाव कमवायची हिंमत नसते. जर तुला नाव कमवायचं आहे तर तू पुढं गेलंच पाहिजे, कारण बदनामी करणारे कितीही येऊ देत, तू त्यांना बघू नकोस. जेव्हा वाघ रस्त्याने चालतो तेव्हा कुत्रेही भुंकतातच, पण त्या भुंकणाऱ्या कुत्र्याकडे न बघता आपला मार्ग आपण सोपा करत जायचं. मित्रांनो, पुढे एक एक पाऊल आपण टाकत जायचे. आपल्या आयुष्यातील विरोधक हे आपल्या जीवनातील गाडीचे इंधन आहेत, ज्यांच्यामुळे आपली गाडी प्रगतीच्या दिशेने सुसाट पळते. संत तुकाराम महाराजांनी खूप छान लिहिलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी, कारण तुमच्यातल्या चुका दाखवण्याची क्षमता फक्त निंदकामध्येच असते. किंबहुना निंदकच तुमच्यातील उणीवा दाखवत असतो. मित्रांनो, जर तुमच्या आजूबाजूला निंदक असतील तर त्यांना धन्यवाद द्या, कारण त्यांच्यामुळेच तुमच्यातली कमी, तुमच्यातल्या उणीवा, तुमच्यातल्या चुका तुम्हाला कळू शकतात आणि तुम्ही ती चूक सुधारून पुन्हा यशस्वी होऊ शकता. मित्रांनो, यशस्वी होण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. निंदकाचे घर असावे शेजारी. समर्थ म्हणतात, प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं आहे. कधी योग्यता नसताना मिळते तर कधी चूक नसताना निघून जाते. जय जय रघुवीर समर्थ.